राज्यात पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर मदतीचा प्रस्ताव राज्य सरकारनं 27 नोव्हेंबरला केंद्र सरकारकडे पाठवल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी आज लोकसभेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते.
कि महाराष्ट्र की सरकार ने अभी जो त्रासदी आई थी, भयानक त्रासदी थी बाढ़ की, उसके बाद अपना प्रपोजल 27 तारीख को केंद्र सरकार को भेज दिया है. इतना केवल मैं करेक्ट कर रहा हूँ आपको, भेजा है महाराष्ट्र सरकार ने.
पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचा अहवाल राज्य सरकारनं केंद्राकडे पाठवला असून पायाभूत सुविधांचं जे नुकसान झालंय त्याबाबतचा अहवाल बाकी असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील स्पष्ट केलं. पायाभूत सुविधांचं जे काही नुकसान झालं आहे त्याच्या पाहणीसाठी पुढच्या आठवड्यात केंद्र सरकारचं पथक येणं अपेक्षित आहे. त्यानंतरच केंद्राकडे पायाभूत सुविधांचा अहवाल पाठवला जाईल असं प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आपला त्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तो केंद्राला गेलेला आहे. केंद्र सरकारने टीम देखील पाठवली, 2 वेळा टीम आपल्याकडे येऊन गेली. त्या टीमने त्या संदर्भातला अहवाल दाखल केलेला आहे आणि आता आपला अहवाल अंतिम टप्प्यात आहे. मात्र इन्फ्रास्ट्रक्चरचं जे नुकसान झालं त्या संदर्भात केंद्र सरकारने सांगितलं होतं की आमची टीम नंतर येईल, आधी कृषीची टीम येऊन जाईल. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही, ती पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे. ती टीम आल्यानंतरच त्याचा अहवाल जाईल. कृषीच्या संदर्भातला आपला अहवाल गेलेला आहे.
दरम्यान NDRF अंतर्गत केंद्रीय गृह मंत्रालयाकडून मिळणाऱ्या मदतीसाठी राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवला असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. जून ते सप्टेंबर या काळात मराठवाडा, कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या भागात अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे झालेल्या प्रचंड नुकसानीची भरपाई करण्यासाठी राज्य आपत्ती व्यवस्थापन निधी अंतर्गत मदत दिली जावी असं या प्रस्तावात म्हटलं आहे.